आपण इथे आलेलो आहोत. आज 5 जून आहे आणि 5 जून म्हणजे जागतिक पर्यावरण दिवस आहे. तर आज आपण इथे आलेलो आहोत पर्यावरणविषयी थोडीशी माहिती घ्यायला. आपण सीड बॉल्स कसे बनवू शकतो, खत कसे बनवू शकतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ज्या कार्यकर्त्या आहेत, मिताली साळुंखे मॅडम आहेत, त्या सगळ्या आपल्याला सांगणार आहेत. व्हिडिओमधून आपण खूप काही जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करा. तर बघूया, बरेचसे कार्यक्रम, खूप मोठा प्रोग्राम आहे. मी शॉर्टमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स देत राहील. चला तर मग बघूया आजच्या प्रोग्राममध्ये काय काय आहे. हे खत कसं बनवतात हे पण दाखवण्यात येईल. हे गार्डन जे आहे हे महिला बचत गटाला दिलेलं आहे, सगळं अरेंज करायला, मॅनेज करायला. बघूया, आपल्याला मिताली साळुंखे मॅडम सांगतीलच की कसं ते मेंटेन करतात आणि काय करतात ते. स्वच्छ आणि सुंदर असं गार्डन त्यांनी बनवलेलं आहे. नाव नोंदणी चालू आहे इथे. जे येत आहेत त्यांची नावं नोंद होत आहेत नंबर वगैरे घेऊन, म्हणजे पुढच्या प्रोग्रामबद्दल त्यांना इन्फॉर्मेशन रेग्युलर मिळत राहील. पर्यावरणाचा प्रोग्राम आहे तो स्वकृता महिला मंडळ बचत गट, पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था, पालघर जिल्हा, कोकण विभाग यांच्या विद्यमाने आपल्याला हा इथे साध्य होतोय.
सीड होते ना आपल्याकडे, नाही फणसाच्या बिया भाजलेल्या आहेत.
आता आपण बघूया सीड बॉल्स कसे बनवतात ते. तुम्ही घरी पण बनवू शकता. हे जांभळाच्या बिया,
या फणसाच्या आहेत, आंब्या
हे आंब्याचे बाठे आहेत, या फणसाच्या बिया आहेत.
फणसाच्या बिया आहेत.
आणि हे काय आहे?
काढू नको, सगळ्या मिक्स आहेत.
या कसल्या बिया आहेत?
ते आपली चिंच असते ती, विलायती चिंच,
चिंच ती वेगळी असते ना? हा,
लहानपणी शाळेमध्ये खायचो.
बाभूळ.
हो हो हो, बरोबर, ती आहे.
मॅडम,
नमस्कार.
सांगता तुमचं काय एक्झॅक्ट कसं बनवतात ते सीड बॉल्स आणि सर्व तुमची माहिती?
हो, हा आमचा स्वकृता महिला स्वयंसहायता बचत गट आहे आणि स्वकृता महिला बचत गट आणि नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्था या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आज विरार वेस्टला सायन्स गार्डन येथे आपण सीडबॉल कसे बनवावे त्याचे प्रशिक्षण घेत आहोत. वसई विरार शहर महानगरपालिकेने महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिलांना गार्डनची देखभाल करण्यासाठी गार्डन दिलेली आहे. गार्डनची देखभाल करताना जो गार्डनमध्ये झाडं आहेत त्या झाडांचा कचरा बाहेर न टाकता त्यापासून गार्डनमध्येच गार्डनच्या ज्या बचत गटाच्या महिला आहेत त्या सेंद्रिय खताची किंवा गांडूळ खताची निर्मिती करतात. आम्ही सेंद्रिय खताची पण निर्मिती करतो आणि गांडूळ खताची पण निर्मिती करतो. त्याशिवाय अनेक लहान मुलांना पण, लहान मुलं पण येतात म्हणजे उद्यानामध्ये, त्यांना पण खत कसं बनवायचं ह्याची माहिती पाहिजे असते, ती सुद्धा आम्ही त्यांना माहिती देतो. आज खूप जणांनी ज्या आपण उन्हाळ्यात जी फळं खातो तर त्या फळांच्या बिया टाकून न देता त्यापासून सीडबॉलची निर्मिती करण्यासाठी आज एक महिना त्यांनी त्यांच्याकडे ज्या बिया होत्या त्या बिया साठवून त्यांनी आज उद्यानामध्ये दिलेल्या आहेत. आणि त्यापासून आज येथे सगळ्या बचत गटाच्या महिला, नैसर्गिक पर्यावरणच्या महिला आणि इतरही महिला यांनी ज्यांना पर्यावरणाची आवड आहे त्या सगळ्या महिला एकत्र येऊन आज सीडबॉलची निर्मिती इथे करत आहेत. मी तुम्हाला सीडबॉलची निर्मिती कशी करतात ते सांगते. सुरुवातीला ही माती आणि याच्यामध्ये 80% माती आणि त्याच्यामध्ये 20% जवळजवळ 20 to 25% हे शेणखत घातलेले आहे आणि थोडंसं ह्याच्यामध्ये गांडूळ खतही घातलेलं आहे. काल 24 तासापूर्वी ही सगळी माहिती, ही सगळी माती आणि शेणखत आणि
खत
गांडूळ खत हे एकत्र करून ते भिजवून ठेवलं होतं आणि त्यापासून आज आपण अशी ही माती तयार झालेली आहे. आणि ह्या मातीपासून आपण घेऊन हा असा गोळा तयार करतो. गोळा तयार करून त्याच्या मध्यभागी आपण ह्यातील एक एक बी किंवा दोन बिया असं आपण घालतो. ते घातल्यानंतर आपण असं बंद करून त्यापासून हा आपण एक सीडबॉल तयार करायचा आहे.
म्हणजे आपण मोदक बनवतो त्याप्रमाणे.
आणि हा सीडबॉल कुठेही उन्हात वाळवायचा नाही आहे, तो सावलीतच वाळवायचा आहे. आणि हा आता हे बनवून झाल्यानंतर हे सगळे सीडबॉल प्रत्येक जणांनी बनवलेले आहेत आणि हे सीडबॉल आता कुठे सावलीतच वाळवले जाणार. आणि मग जेव्हा आपण पाऊस पडतो किंवा कोणी कुठे फिरायला किंवा कुठे जात असेल, गावाला जात असेल, गाडीतून जात असेल आणि आपल्याला समोर एखादा माळ दिसला तर त्या माळावरती आपण टाकून तिथे झाडांची निर्मिती होऊ शकते.
छान एकदम उपक्रम आहे हा. असे हे सीड बॉल्स सगळे बनवतायत बघा, छान छान. आणि ह्याच्यामुळे मग कुठेही तुम्ही जाताना हे कॅरी करू शकता, गाडीमधून, बसमधून तुम्ही एखाद्या ठिकाणी टाकू शकता. त्यामुळे जेणेकरून त्याची मोठी झाडं, मोठी झाडंवालेच बिया लावल्या जातात. म्हणजे तुम्ही बघितलं मगाशी जांभळाच्या बिया आहेत, काजूच्या बिया लावू शकता, आंब्याच्या बाठी आहेत, हे सगळं तुम्ही करू शकता. अशा ह्या बिया अशा आपल्याला विकत पण मिळतात. ह्या बघा, ह्या अशा बिया आपल्याला विकत मिळतात. ह्या बघा, ह्या पण बिया आपण अशा आणू शकतो.
रिया. रिया.
रिया, पूर्ण नाव?
रिया हेमंत पाटील.
रिया हेमंत पाटील. आणि तू काय करते?
मी फुटबॉल.
सीड बॉल्स बनवते. तुला येतात बनवता? कशासाठी बनवते तू हे?
झाड लावायला.
झाड लावायला. ओके, छान. तुझं नाव काय?
अशिता सिंग.
ओके, तू काय करते? सीड बॉल्स बनवते. कशासाठी ग?
झाड लगाने के लिए.
झाड़ लगाने के लिए. और फ्रूट्स उसके लिए खरीदती है ना तू, कि वो सीड बॉल्स बना सके ना.
हाँ.
अच्छा है, तुम लोगों को मम्मी ने स्टार्टिंग से ही सिखाया है ऐसा.
जी, यही झालेलं.
ओके. लहान मुलांना असं शिकवायला पाहिजे. शाळेमध्ये वगैरे पण हा उपक्रम असा सुरू केला पाहिजे. तुम्ही शाळेमध्येच आहात असं ते तुम्ही शिकवतात सर्वांना. कोणत्या शाळेत?
Arnala Galvankar English medium.
Okay, अर्नाळ्याला गाळवणकर इंग्लिश मीडियममध्ये. आणि तुमच्या शाळेमध्ये हा उपक्रम लहान मुलांना रेग्युलर शिकवला जातो?
रेग्युलर यावर्षी मी स्टार्ट केलं मुलांना सांगायला.
या वर्षीपासून. खूप छान, खूप छान.
वेकेशनमध्ये मी त्यांना बी जमा करायला सांगितले आणि जूनपासून आम्ही स्टार्ट करतो.
ओके, खरं म्हणजे उन्हाळ्यातच ह्या सगळ्या बिया आपल्याला बघायला मिळतात. आणि आताच हा वर्षभर जे खातो ते पण आपण ठेवू शकतो.
आणि वर्षभर आपण जे खातो ना, त्यानंतर आपण सीताफळ खातो, त्याच्या भरपूर बिया असतात.
आणि
हो हो हो.
जास्त.
ह्या लहान लहान मुलांनी तर नवरात्रीमध्ये जे आपले निर्माल्य राहतं, तर ते निर्माल्य बिल्डिंगमधून गोळा करून ते आमच्या इथे सायन्स गार्डनला आणून खत बनवण्यासाठी आणून टाकलं होतं.
वा, सुंदर, छानच आहे. म्हणजे लहान मुलांना आत्तापासूनच आपण शिकवायला पाहिजे, तर हे पुढे असंच कंटिन्यू राहील हा उपक्रम. सुंदर असा हा.
आता दाखवायचे.
रिया हेमंत पाटील. आणि तू काय करते?
मी फुटबॉल.
सीड बॉल्स बनवते. तुला येतात बनवता? कशासाठी बनवते तू हे?
झाड लावायला.
झाड लावायला. ओके, छान. तुझं नाव काय?
अशिता.
ओके, तू काय करते? सीड बॉल्स बनवते. कशासाठी ग?
झाड लगाने के लिए.
झाड़ लगाने के लिए और फ्रूट्स उसके लिए खरीदती है ना तू, कि वो सीड बॉल्स बना सके ना.
हाँ.
अच्छा है, तुम लोगों को मम्मी ने स्टार्टिंग से ही सिखाया है ऐसा.
जी, यही
ओके, लहान मुलांना असं शिकवायला पाहिजे. शाळेमध्ये वगैरे पण हा उपक्रम असा सुरू केला पाहिजे.
या शाळेत, आमच्या शाळेमध्ये
तुम्ही शाळेमध्येच आहात असं ते तुम्ही शिकवता सर्वांना? कोणत्या शाळेत?
Arnala Galvankar English medium.
Okay, अर्नाळ्याला गाळवणकर इंग्लिश मीडियममध्ये. आणि तुमच्या शाळेमध्ये हा उपक्रम लहान मुलांना रेग्युलर शिकवला जातो
रेग्युलर यावर्षी मी स्टार्ट केलं मुलांना सांगायला.
यावर्षीपासून? खूप छान, खूप छान.
वेकेशनमध्ये मी त्यांना बी जमा करायला सांगितली आणि जूनपासून आम्ही स्टार्ट करणार.
ओके, खरं म्हणजे उन्हाळ्यातच ह्या सगळ्या बिया आपल्याला बघायला मिळतात आणि आताच हा वर्षभर जे खातो ते पण आपण ठेवू शकतो.
आणि वर्षभर आपण जे खातो ना, उदाहरणार्थ आपण सीताफळ खातो, त्याच्या भरपूर बिया असतात. आणि ह्या लहान लहान मुलांनी तर नवरात्रीमध्ये जे आपले निर्माल्य राहतं तर ते निर्माल्य बिल्डिंग मधून गोळा करून ते आमच्या इथे सायन्स गार्डनला आणून खत बनवण्यासाठी आणून टाकलं होतं.
हो हो हो. वा, सुंदर, छानच आहे. म्हणजे लहान मुलांना आत्तापासूनच आपण शिकवायला पाहिजे, तर हे पुढे असंच कंटिन्यू राहील हा उपक्रम सुंदर असा हा.
आंबा पण आंब्याचे जर बाजू पण टाकायचे असतील ना, तर ती ज्या ठिकाणी अशी काटेरी झुडपं असतात ना, तिथे मध्ये टाकायचं. तर ते झाड एवढं उंच होईपर्यंत त्याला कुत्री वगैरे खात नाही, तर ते जगायचे जास्त हा त्या जागी टाकायची.
करवंदाचं झाड, करवंदाची झाडं वगैरे का? हा.
वसई विरार शहर महानगरपालिकेने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सर्व महिलांना गार्डन देखभालीचं काम दिलेले आहे. आमच्या बचत गटाकडे सायन्स गार्डनचे काम दिलेले आहे. महिला ही जी झाडं आहेत त्या झाडांचा कचरा, हा कचरा आम्ही बाहेर न टाकता त्यापासून आम्ही खत निर्मिती करतो. पहिल्यांदा गांडूळ खत निर्मिती सुद्धा ह्याच गार्डनमध्ये आम्ही केली आणि आता तिथे बघाल तर सेंद्रिय खताचं निर्मिती चाललेलीच आहे. आणि हा जो उपक्रम आहे हा आम्ही गेल्या वर्षी पण उपक्रम केलेला आणि दोन झाल्यानंतर आम्ही ते जिथे सावली असेल त्या सावलीत ते थोडंसं सुकवण्याचा प्रयत्न करणार आणि नंतर त्याचा उपयोग कसा.
व्हिडिओ झालेला आहे हा, सगळे बोललेले आहेत, आता आपण नको करू. हा झालेला
त्या झाडाची रचना तशी झालेली आहे की ती कोणत्याही ठिकाणी सर्व्हाइव्ह करते. त्या असलेला बरा आहे. त्या जास्तीत जास्त फणस जो आहे, फणस पाणी घातलं तरच जगणार. फणस तिथे पाणी घालू शकतो, त्याला पाणी नाही 2 ते 3 वर्ष त्याला पाणी लागतं. 2 वर्ष पाणी दिल्यानंतर मग तो त्याचा एकदा त्याने मुळं पाण्यात गेले की प्रॉब्लेम होतो.
करंज हा सगळ्यात चांगला वृक्ष आहे आणि आता परवा एक
कारण
हम्म.
म्हणजे एक चांगल्या लोकांनी सांगितलं की सगळ्यात जास्त तुम्ही जांभूळ लावा. जांभूळ हा जांभूळ खूप सर्वाईव्ह होतो कुठच्याही परिस्थितीत आणि त्याची हे पण रेट मोठी होते.
फायदा होतो जांभळाचा फायदा असा, एवढी फळं येतात तर पक्षी, फुलपाखरं किंवा मधमाशा, म्हणजे तुमची जी इकोसिस्टीम आहे ही सगळी सुरू होते
आणि
पूर्ण झाडांचा फायदा आहे.
फायदा.
आणि झाडाचं लाकूड पण टणक असते ना, वाट असते.
आणि डायबिटीस वाले भरपूर आहेत, त्यांना जास्त फायदा.
विहिरी असत ना, विहिरी, खोदलेल्या विहिरी, तर खाली सांगाडा जांभळाचा असतो, कारण ते आरोग्यवर्धक आहे.
पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी.
आमंत्रित केलंय त्याबद्दल त्यांचे आभार मानते. झाडांविषयी म्हणजे एका
माझा जन्म शेतकरी
कुटुंबात झाल्यामुळे
की
जन्मापासूनच झाडांची ओळख आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे झाड आणि त्याचं संवर्धन हे
आम्हाला सुरुवातीपासूनच
त्याचं मार्गदर्शन आई वडिलांकडून, आजी आजोबांकडून मिळालं आहे. 4 वर्षापूर्वी एक 400 बहावा लावले. त्या बहावा माझ्या केळव्याला तर ते असे लावले की रस्त्याच्या दुतर्फा एक तर पर्यटन स्थळ म्हणून घोषित, तर आलेल्या पर्यटन प्रेमींना हे निसर्गरम्य केळवा अजून कसं छान दिसेल, अजून कसं ते रंगीबेरंगी दिसेल, म्हणून मी बहावा एक 200 झाडं लाईन म्हणजे रस्त्याच्या दुतर्फा 200 झाडं लावली आहेत.
कार्यक्रमाला उपस्थित आजच्या प्रमुख पाहुण्या साधना वहिनी, संस्थेचे सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि इथे ज्या ग्रीन लेडी जमा झालेल्या आहेत त्या सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज जागतिक पर्यावरण दिवस आणि त्या दिवसाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज या क्षणाला आपण जिथे बसलेलो आहोत, ज्या सावलीत बसलेलो आहोत, ती झाडं दुसरे कोणीतरी लावलेली आहेत आणि त्याचा आनंद आज आपण घेतो. आणि जेव्हा आपण अशी झाडं लावू आणि त्या सावलीत दुसरा कोणतरी आराम करेल तेव्हा आपलं काम सक्सेस झालं असं आपण सांगतो. आणि व्हॉट्सअप एवढा मोठा डॉक्टर आहे की तो सर्व शिकवतो आणि युट्यूबनी तर सर्वांना मास्टर्सच करून ठेवलेलं आहे. त्यामुळे आपल्या बरीचशी माहिती तिथे अवेलेबल आहे, पण त्याचा आपण योग्य वापर करत नाही. आता मला खूप आवडलं जेव्हा तुम्ही सीड बॉल्सचा हा प्रयत्न केला, म्हणजे कुठेतरी एक तुम्ही प्रयत्न करता आणि तो प्रयत्न असा सातत्याने राहायला पाहिजे. परंतु त्याच्या आधी आपल्याला थोडंसं बेसिक जाणून घ्यायला गरजेचं आहे. म्हणजे आता वहिनी म्हणत होत्या की गुलमाचं झाड आपल्याकडे बॅन केलेलं आहे, ते का केलं असावं, की का लावत नाही? ते मूळचं आपल्याकडचं झाड नाही, हे मादागास्करकडून आपल्याकडे आलेलं झाड आहे आणि आपल्याकडच्या नैसर्गिक साखळीमध्ये त्याचं स्थान अजून पक्क व्हायचं. अशी अनेक झाडं आहेत जी आपल्याकडे आपल्या उपयोगाची नाही आहे. आणि आता बघा, या झाडात तुम्हाला कोणाचं कोणत्या पक्षाचं घर दिसलं का? कुठे कुठे जास्त पक्षी बसलेले दिसले का?
त्यांना झाडांशी कनेक्शन जवळजवळ नाहीच आहे. म्हणजे जे आमचं बालपण झाडांवरती खेळण्यामध्ये, झाडावरती पकडापकडी खेळण्यामध्ये गेलंय, ती आमची मुलं झाडाची एक डाळी सुद्धा टांगोळी मारू शकत नाही, टांगू शकत नाही, कारण त्यांचं संपलं, त्यांचं अख्खं जीवन मोबाईलमध्ये गेलेलं आहे. किंवा ते बाहेरच्या गार्डनमध्ये थोडंसं खेळलं तर त्याच्यापेक्षा जास्त त्यांचं काहीच नाही आहे. तर आपल्याबरोबर आपल्या मुलांना, नातवांना कनेक्ट करणं, त्यांना जंगलामध्ये फिरायला देणं, हे तुम्ही करा. ते जर तुम्ही केलं तर ते पुढच्या काळामध्ये या सगळ्याशी कनेक्ट होतील. तुम्ही त्याला मोबाईलवरती झाडं दाखवून त्याचा काय उपयोग होणार नाही. त्या झाडाखाली त्याला नेलं तर त्याला उन्हातून तापून जेव्हा त्या झाडाखाली जाऊन मुलं सावली घेईल ना, तेव्हा त्याला कळेल. किंवा झाडावरून पडलेल्या फळाची ती आतुरतेने वाट पाहेल ना, तेव्हा त्याला ते निसर्गाची त्याला किंमत कळेल. आणि ही किंमत कळवण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करणं भाग आहे. आपण प्रयत्न केला नाही, दुसऱ्या करायला वाट बघितलं तर ते होणार नाही. त्यामुळे आपण सर्वजण मिळून हा वसा घेऊया, जिथे जे शक्य आहे तिकडे झाडं लावूया. आपल्या आयुष्यात आपण मरेपर्यंत किंवा 100-200 झाडं तरी मोठी झालेली असावी, एवढं जरी टार्गेट एकेकाने घेतला तर मला वाटतं आपण जी संस्था बनवलेली आहे त्याचा जो उद्दिष्ट आहे साध्य.
धनु हे फॉरेस्ट ऑफिसर आहेत, समाज वनीकरण वसई येथे सध्या ते त्या ठिकाणी कार्यरत आहेत. आज आपल्याला लाभलेल्या प्रमुख पाहुण्यांचं शॉल आणि श्रीफळ आणि मोगऱ्याचं झाड देऊन आपण स्वागत करतोय, सत्कार करतोय.
गिर्यारोहक, निसर्गमित्र, पक्षीमित्र, वृक्षमित्र.
ते नवीन सभासद आहेत.
यानंतर एवढं फास्ट काम. या सर्वांचे आभार आहे, या सर्वांचे आभार आहेत, दात्यांचे आभार, तुम्ही आलेल्या सर्वांचे आभार, मान्यवरांचे आभार. आता मी तुमच्या सर दोन तीन छोटेसे पुष्पगुच्छ देतो. आम्ही पुष्पगुच्छ आमच्याकडे एकच असतो. 2017 पासून आतापर्यंत पुष्पगुच्छ एकच, फक्त आम्ही आज बजेट वाढवलं दोन. सगळ्यांचं.
वाव वाव कीर्ती काय आता Explore केलं त्यांनी, कारण टॅक्स बसतोय, हरकत नाही. या उत्कृष्ट केक बनवतात. काय सर्वांची ऑर्डर तुम्ही उद्यापासून द्यायला नंबर देतील. पण सर डिजिटल आमच्या जे संस्थेचं ते तुम्ही एक हप्त्यापूर्वी मॅडमने बघितलं असेल, आम्ही रील्स केले होते मॅडमच्या, रेखा मॅडमच्या इथे. 5 जून आपला जो पर्यावरण दिन आहे त्याचे लोकांना आवाहन केलं होतं आम्ही. त्याच्यामध्ये रील्स सगळे बनवले होते मॅडमनी. या संस्थेचे आमच्या रील्स बनवण्याचं काम, ज्या स्टॉल विकतात, स्टॉलवर येतात त्यांचे रील्स बनवतात, संस्थेमार्फत जे कार्यक्रम असतात त्यांचे करतात. तर सुजाता सुस्कला मॅडम आणि परब मॅडम विनंती करतो की दोघांनी त्यांचा सत्कार.
प्रशांत दादाचीच बहीण आहे मी, प्रशांत दादाची बहीण आहे मी.
अरे
मस्त आहे माझा.
या सत्कार केला, सत्कार या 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 मॅडम. संध्या मॅडम उभे राहा, सर उभे राहा, सर्वांचा ग्रुप फोटो घ्या.
सगळे
छान
मागे मागे.
नाही मॅडम
हा फोटो व्यवस्थित आला पाहिजे, कारण तो कीर्ती पाठवा टाकेल.
थोडंसे हां.
म्हणजे आमच्या नातेवाईकांकडे
वहिनीचा आला का? बहिणीचा नाही आला का?
घेऊन
म्हणजे 2 मिनिटं की मला प्रशांत दादा नेहमीच सांगत असतो की तू ये म्हणून माझ्याबरोबर ये, मला जॉईन.
जय सर इकडे,
मला प्रशांत दादा नेहमीच सांगत असतो की तू ये म्हणून माझ्याबरोबर ये, मला जॉईन हो, पण एवढा टाइम माझ्याकडे नसतो.
जय सर इकडे.
तर
आता काढणार आहे.
बरं, दुसरी गोष्ट आहे, आपल्याकडे सफायावर आलेले नेवे
अशी.
ठीक यांचा सत्कार रेखा मॅडम तुम्ही करा. हात लावा, हात लावा. शुभांगी राऊत
त्याच दिवसात.
नेवे सरांनी चालू. आता आपण एकच फक्त राहिलेलं आहे.
उन्हाळा असताना आधी खड्डा खोदायचा मोठा, साधा 3-3 फूट खोल असलेला खड्डा खोदायचा आणि तो तसाच ठेवायचा उन्हामध्ये. त्याच्यानंतर थोडं त्याच्यामध्ये गवत टाकून जाळायचं, ते तसंच राहिलं की मग त्याच्यामध्ये उन्हात सुकवलेला कचरा आपण भरपूर टाकायचा, अर्धा भरायचा खड्डा. मग त्याच्यात थोडं शेण वगैरे जे असतं ते टाकायचं आणि त्याच्यात राखाडी असलेली माती करून टाकायची आणि मग त्याच्यात ती मातीने पूर्ण भरून टाकायचा आणि एक छोटा दगड लावून ठेवायचा ओळखीसाठी. आणि पहिला पाऊस पडला भरपूर आणि माती संपूर्ण बसली खाली की मग त्याच्यामध्ये हे झाड लावायचं थोडंसं खणून. हे करताना सुरीची गरज नाही. ही जी धार असते, ही धार असते, या धारेवरून फाटलं जातं. थोडंसं त्याचा हा आहे ना एवढा भाग फोडायचा हाताने आणि मग ते झाड लावायचं, मग ते झाड रुजतं. आता त्याचं कारण सांगतो, हे तुम्ही झाड लावता आधी सगळ्यात पहिले तुम्ही जिकडे जाळलं त्याच्यामध्ये तिकडे बॅक्टेरिया मेले सगळे.
मग तुम्ही जो कचरा टाकला त्याच्यावर तुम्ही शेण टाकलं आणि मग तुम्ही त्याच्यावर माती टाकली. आता तुम्ही झाड लावल्यानंतर ते झाड रुजतं, सुरुवातीला तुम्ही पाणी वगैरे देता आणि मग पुढे त्याला ते कुजलेलं शेण आहे ते खत म्हणून मिळतं. 1 वर्ष 2 वर्ष त्याच्यावर निघतात. मग त्यानंतर तोपर्यंत खालचा जो कचरा आहे तो कुजतो आणि 3 वर्षांनी त्या झाडाला तो कचरा खत म्हणून उपयोगाला येतो. आणि 3 वर्षानंतर त्याची मुळे एवढ्या लांब जातात की नंतर त्याला काही घालायची गरज राहत नाही. असं त्या झाडाचं लावण्याचं टेक्निक आहे, तर ते समजून लावा.
काय झालं?
काय ओळखलं का?
चाबी कुठे तुमच्या?
कारण जे आहे आता बंद आहे सध्या, पण संध्याकाळी तुम्ही या इथे येऊन बसू शकता. कितीतरी जणांना विरारमधलं हे गार्डन आहे पण माहीतच नाही आहे. म्हणजे मुलांसाठी काही जास्त हे नाही आहे आता सध्या, तेवढं मेंटेन केलेलं नाही आहे I think. पण तुम्ही इथे येऊन शांत गरमीच्या ह्याच्यामध्ये वगैरे थंडाव्यासाठी वगैरे इथे येऊन बसू शकता. जांभळाचं झाड आहे बघा, जांभूळ पडलेली आहेत मस्त. या ताजी ताजी जांभळं खायला पण मिळतील असं पडलं. आणि हे पण एक त्यांनी सुप्त असा उपक्रम केलेला आहे महिला मंडळांनी, बचत गटाने खतासाठी. हे बघा खता कशी माती होते बघा ह्याची. तो सगळा कचरा, चांगला कचरा, खाद्यपदार्थ वगैरे नाही, पालापाचोळ्याचा कचरा, इकडचाच कचरा सगळा टाकून त्याचं खत बनवलं जातं. आणि बघू शकता हे बघा पूर्ण माती झालेली आहे त्याची. आणि मग हेच खत आपण झाडांना देऊ शकतो. असं हे मोठं असं गार्डन आहे, तुम्ही इथे येऊन बसू शकता थंडाव्यामध्ये. हे बघा जांभळं उचलतायत मस्त ना, ताजी ताजी जांभळं खायला मिळत आहेत ना, मस्त गोड आहेत का? क्रिसमस ट्री पण आहे हे बघा, ते काका उचलतायत मस्त जांभळं आणि लगेच तोंडात टाकतायत, म्हणजे खराब काहीच नाही, त्यात औषध फवारणी नाही, काही नाही. मस्त या इथे मस्त आणि खा.
5 जूनला विरारला सायन्स गार्डन येथे हा जागतिक पर्यावरण दिवसानिमित्त झालेला प्रोग्राम तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला हे मला नक्की सांगा. एक लाईक पण नक्कीच करा. आणि तुम्हाला जर नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था ह्यांच्यासोबत जुडायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you. Shri Swami Samarth. Bye bye. पुढे भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.